17,000 कोटींहून अधिकचा खर्च, जवळपास 22 किलोमीटर लांबीचा आणि 6 लेनचा सागरी पूल. नवी मुंबई ते मुंबई हे अंतर अवघ्या 20 मिनिटात पार करणं ज्या सागरी पुलामुळे शक्य होणार आहे तो म्हणजे अटल सेतू. पण याच अटल सेतूवरून लालपरी धावण्यासाठी महाराष्ट्र एसटी महामंडळ आता प्रयत्नशील झालं आहे. त्यासाठी त्यांनी सर्वेक्षणही केलं. त्यामुळे आता देशातील सर्वात मोठ्या सागरी सेतूवरून लालपरी धावणार का, याबाबतच आपण पाहणार आहोत स्पेशल रिपोर्ट. तुम्ही पाहतायत सकाळ. मुंबईतील चाकरमान्यांचा प्रवास सुकर करणारा पूल म्हणजे अटल सेतू. मुंबई ते नवी मुंबई हा प्रवास अवघ्या 20 मिनिटात पूर्ण होणार. पण आता मुंबईला जाणाऱ्या कोकण विभागातील तसेच पुणे भागातून तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून जाणाऱ्या प्रवाशांसाठी अटल सेतू म्हणजेच लालपरीसाठी कधी खुला होणार, या काही प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत ते सकाळचे पत्रकार नितीन बिनेकर यांच्याकडून.
हा जो अटल सेतू आहे आज दररोज 30 ते 35 लाख वाहन या वाहनातून ये जा करते. विशेष म्हणजे अटल सेतूमुळे दक्षिण मुंबईतून नवी मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांची वाहतूक कोंडीतून सुटका झालेली आहे. मात्र आपण जर बघितलं की ते लालपरीसाठी शक्य की अशक्य, तर आता नुकताच ST महामंडळाने सर्वेक्षण केलेलं होतं. त्यात सर्वेक्षणात फायदा दाखवलेला आहे. जर आपण बघितलं की दादरवरून ज्या पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या ज्या बसेस आहेत लालपरी, तर ते वाशी कळंबोली मार्गाने ज्या जातात, तर त्या मार्गाने जर गेलं आणि या मार्गाने जर गेलं आपण अटल सेतूवरून, तर साधारणतः 5 किलोमीटर अंतर कमी होतं अटल सेतूवरून जर बसेस गेल्या STच्या. आणि त्याचबरोबर वाहतूक कोंडी आहे त्यातून 1 तास प्रवासाचा वाचतो. पण STचं जर आपण मुख्य बघितलं तर STची ही जी टप्पा वाहतूक आहे ही इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे STला लालपरीला जर अटल सेतूवरून जायचं असेल तर 45 प्रवासी हे दादर स्थानकातून सुटायला हवे, मात्र ते शक्य नाही. कारण की जर आपण बघितलं की लालपरीचे जे स्थानकं आहेत पूर्ण मुंबई आणि उपनगरात एकूण 22 स्टॉप आहे आणि या 22 थांब्यावरून हे प्रवासी चढ उतर होत असतात. त्यामुळे लालपरी धावणार, मात्र काही ठराविक रूटसाठीच धावणार.
स्वारगेट ते मंत्रालय, पुणे स्टेशन ते मंत्रालय अशा 2 बसेस आहेत ज्याच्या 4 फेऱ्या होऊ शकतात. जर आपण बघितलं तर त्या जर वेळा जर बघितलं तर स्वारगेटवरून मंत्रालयासाठी जे सकाळी 6 वाजता जी बस धावते ती अटल सेतूवरून जाऊ शकते. मंत्रालय ते स्वारगेट हे संध्याकाळी 6 वाजताची आहे, ती पण अटल सेतूवरून धावू शकते. आणि पुणे स्टेशन ते मंत्रालय हे सकाळी 6:45ची आहे, म्हणजे 6:45ची ही धावू शकते. मंत्रालय ते पुणे स्टेशन ही संध्याकाळी 6ची आहे. तर या 4 बसेस ज्या आहेत, ज्या मंत्रालयात पुण्यातून जे लोक अपडाऊन करतात ते या बसेसमधून करू शकतात, कारण की सरळ अटल सेतूवरून आणि जर ह्या बसेस जर अटल सेतूवरून गेला तर प्रवाशांचा 1 तास नक्की वाचेल. सर बघा, अटल सेतूवरून जर बसेस धावल्या तर सगळ्यात पहिले टोल बसेल एसटीला, पण एकीकडे जरी टोल बसलं असलं तरी तर 5 किलोमीटरचं अंतर कमी होणार आणि 1 तासाचा जो वेळ आहे तोही वाचवणार. तर त्यामुळे एसटीला तोटा होणार नाही, मात्र सगळ्यात मोठा जो प्रवासी महसूल आहे तो कमी होऊ शकतो. कारण की आज जर आपण बघितलं की जर अटल सेतूवरून जर बसेस जर जात नसेल, आता ज्या बसेस जात आहेत त्या जर बघितलं तर पुणे, कोकण, अलिबाग आणि कोल्हापूरसाठी ज्या बसेस गाड्या जातात त्या मुंबईतून दादर, कुर्ला नेहरू नगर, मैत्री पार्क, मानखुर्द, वाशी, सानपाडा, नेरूळ जंक्शन, खारघर, कळंबोली आणि पनवेल हे 7 स्टॉप आहे एसटी महामंडळाचे. आणि याचबरोबर असे 22 स्टॉप पण आहेत जे सिटी बसचे जिथूनही प्रवासी घेतात. मात्र हे जे 7 स्टॉप आहे इथे तिकीट आरक्षण पण होतं, एसटीचे आरक्षण केंद्र सुद्धा आहे आणि मोठ्या प्रमाणात प्रवासी चढ उतर या थांब्यावरून करतात. त्यामुळे हे जर अटल सेतूवरून जर गेले तर हे थांबे सुटतील, एकूण 22 थांबे सुटतील. आणि त्यामुळे प्रवाशाला जर अटल सेतूवरून जायचं असेल तर एसटी महामंडळाचं असं म्हणणं आहे की दादर एका स्टॉपवर, दादर स्थानकावर 45 प्रवासी असणं बसमध्ये हे आवश्यक आहे. मात्र जर आपण एसटीचं बघितलं, हे वाशी, कळंबोली ह्या सर्व मार्गातून 22 स्टॉपमधून घेत असते तर प्रवासी दादरला का जाईल, कारण की मुंबईची वाहतूक कोंडी खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे हे जे टप्पा वाहतूक आहे त्यामुळे हे शक्य नाही. त्यामुळे मंत्रालय जे आहे त्या त्या परिसरातून बस गाड्या चालवणं शक्य आहे. मात्र जर एसटीच्या सरळ बसेस जर अटल सेतूवरून जर जायला लागल्या बसेस तर प्रवाशांना दादर स्थानकावर येणं गरजेचं आहे आणि तिथं पूर्ण बस फुल झाल्या त्यानंतर ते अटल सेतूवरून निघू शकते. मात्र प्रवासी मुंबईच्या ट्रॉफिकमधून सामान वगैरे घेऊन दादर स्टेशनला कशाला, त्यापेक्षा ते खाजगी जे प्रवासी वाहतूक आहे त्याच्यातून प्रवास करणे पसंत करतील. त्यामुळे एसटी महामंडळाचा मोठा तोटा होऊ शकते आणि प्रवाशाचा पण तोटा होऊ शकते, कारण की त्यांना एसटीचं जर जे आरक्षण आहे तिकिटांचं, महिलांचं वगैरे तेही मिळू शकतं. त्यामुळे त्यांनाही दादर स्टेशनला त्यांची पायपीट होऊ शकते.
महायुती सरकारचा आणि स्पेशली शिंदे फडणवीसांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या या अटल सेतूवरून सामान्य वाहतूक सुरू आहे. पण आता लालपरी तिच्यासमोर हे आव्हाने पाहता धावणार का हे येत्या काळात पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.